यवतमाळच्या पुसदमधील वसंतराव नाईकांच्या सरकारला बच्चू कडू देणार भेट. शेतकरी आत्मचिंतन बैठक आणि रक्तदान शिबिराचं आयोजन. आमदार आदित्य ठाकरेंनी धाराशिवमधील कुंभारवाड्याला दिली भेट. धारावी पुनर्विकासासंदर्भात नागरिकांसोबत साधला संवाद. धाराशिवमध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये गटबाजी चव्हाट्यावर. तानाजी सावंतांचा फोटो कार्यक्रमातून गायब, तर जिल्हा प्रमुखांकडून लावलेल्या बॅनरवरून देखील डावलल्यानं समर्थक संतप्त. मढ ते वर्सोवा प्रवास करणं आता फक्त 5 मिनिटात शक्य होणार. 2400 कोटींच्या केबल ब्रिजला केंद्राची मंजुरी. उच्च न्यायालयाच्या परवानगीनंतर कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती. शासकीय कर्मचाऱ्यांना सोशल मीडिया वापरण्यासाठी सरकारची नवीन नियमावली. गोपनीय माहिती आणि खोट्या गोष्टींचा प्रसार रोखण्यासाठी निर्णय. नागपूरची दिव्या देशमुख बुद्धिबळ विश्वचषक विश्वविजेती. भारताच्या कोनेरू हम्पीवर दुसऱ्या रॅपिड फायर राऊंडमध्ये विजय मिळवला. दिव्या देशमुख भारताची 88वी ग्रँडमास्टर. रायगडमध्ये राष्ट्रवादीकडून सुधाकर घारेंना जिल्हाध्यक्षपद. ज्यांनी महायुतीचा धर्म पाळला नाही त्यांना जिल्हाध्यक्षपद दिलं. शिवसेना आमदार महेंद्र थोरवेंकडून नाराजी व्यक्त. पुरोहित संघाच्या कार्यकारिणी मंडळातील सदस्यांचा वाद चव्हाट्यावर. वर्चस्ववादावरून आजी माजी सदस्यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. आता सरकारकडून देखील ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा सुरू करण्यात येणार. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. भंडारा जिल्हा बँकेच्या 21 पैकी 15 जागांच्या निकालांची घोषणा. अजित पवारांचे राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या पॅनलचा 11 जागांवर दणदणीत विजय, तर काँग्रेसला केवळ 4 जागांवर विजय मिळवता आला.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.